काही अशा प्रकारे या साडीचा लुक तुम्हाला मिळतोय आहे. एकदम प्लेन साडी आहे. तर एक साडी मी जी तुम्हाला अगोदर दाखवली त्याच्या बॉडीमध्ये काम करण्यात आलेलं होतं, शिरोस्की, एम्ब्रॉयडरी वेगवेगळं. पर्टिक्युलर साडी जी आहे याची लो जरी वापरण्यात आलेली आहे आणि ओव्हरऑल बॉडी याची प्लेन ठेवण्यात आलेली आहे, म्हणजे की एकदम क्लासी ही साडी बनणार आहे. आहे ना एकदम ब्युटिफुल. मला तर ही साडी खूप आवडत आहे. तर ही पहा, खूप नरम असा मऊ असा फॅब्रिक तुम्हाला इथे मिळतोय नाजमीन. हे पहा, एम्ब्रॉयडरीचं छान असं त्यावर काम करण्यात आलेलं आहे आणि हे इथे जे तुम्हाला छान असं काम करण्यात आलं आहे शिरोस्की वर्कचं आणि ओव्हरऑल साडी एकदम ब्युटिफुल मिळत आहे. सिंपल अशी लो जरी यावरही वापरण्यात आलेली आहे आणि बारीक असा याचा जरीचा पट्टा वापरण्यात आलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला खूप सगळ्या वस्तू मिळतील ॲज अ होलसेलर. वस्तू म्हणजे कपड्या रिलेटेड. तुम्ही जर तुमच्या कपड्यांमध्ये बिझनेस चालू करू इच्छित आहात तर तुम्ही आमच्याशी जोडू शकता. तुम्हाला आमच्याकडे sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear आणि अजून खूप सगळ्या वस्तू ॲज अ होलसेलर मिळतील. तर बिझनेस न्यू स्टार्ट करण्यासाठी जेही काही वस्तू तुम्हाला गरजेच्या असतील त्या सगळ्या वस्तू आमच्याकडे मिळतील. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे नाजमीन बेसवर साडी. दरेक व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खूप सगळ्या वस्तू घेऊन येत असते आणि डिटेलमध्ये तुम्हाला त्या वस्तूविषयी सांगत असते. भले तो ड्रेस मटेरियल असो किंवा साडी असो किंवा सिल्कची साडी असो, मेन्सवेअर असो, अजून खूप सगळ्या वस्तू घेऊन येत असते. तर चला आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. तर पहिली जी साडी मी तुम्हाला इथे दाखवत आहे, छान अशी फोल्डिंग तुम्ही पाहताय, खूप क्यूटची फोल्डिंग यावर करण्यात आलेली आहे आणि हे जे गोल्डन कलरचे यावर दिसत आहे ते याचं ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसवर छान असं फॉईल वर्क करण्यात आलेलं आहे. हे जे इथे गोल्डन कलर दिसत आहे तुम्हाला, हा फॉइलिंग करण्यात आलेली आहे आणि प्युअर वॉशेबल फॉइलिंग असते, म्हणजे की हा जो कपडा असतो धुतल्यानंतरही याची फॉईल जात नाही. नेक्स्ट जी आपण इथे पाहत आहोत ही जी साडी आहे नाजमीन बेसवरची, खूप सॉफ्ट नाजमीना आहे, टिकणारा नाजमीन आहे, म्हणजे की अंगावर एकदम छान असा टिकून राहतो आणि एकदम हलका, एकदम वजनेने एकदम हलका असतो. तर कम्फर्टेबलची गोष्ट करूया तर पूर्णपणे कम्फर्टेबल हा कपडा तुम्हाला इथे मिळत असतो. तर चला जाऊया, थोडासा वेगळा लुक असणारी ही जी साडी तुम्हाला इथे मिळत आहे.
खूपच क्यूट साडी आहे, एकदम क्यूटचा लुक याचा इथे येतोय. यावर जर मी गोष्ट करू कामाची तर embroidery base tone to tone धाग्याने एम्ब्रॉयडरी वर्क करण्यात आलेला आहे आणि सिक्वेन्सचं काम करण्यात आलेलं आहे. सॉरी, उलटी पकडली होती साडी. तर टोन टू टोन एम्ब्रॉयडरी धाग्याचं काम करण्यात आलेलं आहे आणि खूप ब्युटिफुल असा साडीचा लुक आहे. एकदम सिंपल सोबर साडी आहे, हलकी एकदम नाजूक असा साडीचा लुक येत असतो. कलर चार्टची जर गोष्ट करू तर तुम्हाला यामध्ये खूप सगळे कलर चार्ट मिळतील आणि मेन म्हणजे यावर लो जरी, ही जी लो जरी वापरण्यात आलेली आहे ना, ती याचा लुक खूप छान बनवत असते आणि क्लासी बनवत असते. चला आपण जाऊया आपली नेक्स्ट नाजमीन बेसची साडीवर. याच्यात ही छान अशी फोल्डिंग करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला आमच्याकडे साडींचा कलर चार्ट किंवा कोणतेही प्राइस वगैरे जाणून घ्यायची आहे तर जसं तुम्ही ह्या इथे स्टिकर पाहत आहे त्यावर जे नाव देण्यात आलेलं आहे ना, या नावाने या साडीला ओळखण्यात येतं. जर तुम्हाला पर्टिक्युलर साडीचा कलर चार्ट पाहायचा असेल तर तुम्ही जसं की PSM मधुर यावर देण्यात आलेलं आहे, PSM मधुर या नावाने या साडीला देण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला पर्टिक्युलर साडीची प्राइस जाणून घ्यायची असेल किंवा काहीही कितीचा कलर चार्ट आहे वगैरे कोणतेही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही ह्या नावाने सांगा PSM मधुर. आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर Call किंवा मेसेज करा, Telegram वर करा किंवा WhatsApp वर करा, टोटली तुमची चॉईस आहे. तर तुम्ही तिथे सांगा PSM मधुरचा कलर चार्ट मला पाहायचा आहे किंवा त्याची प्राइस किती आहे, हे सगळं तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह याचा कॅटलॉग तुम्हाला पाठवतील, याच्या प्राइस किती आहे या सगळ्या वस्तूंची तुम्हाला बारीकीने डिटेल्स देतील. तर ही पहा, खूप नरम असा मऊ असा फॅब्रिक तुम्हाला इथे मिळतोय नाजमीन. हे पहा, एम्ब्रॉयडरीचं छान असं त्यावर काम करण्यात आलेलं आहे आणि हे इथे जे तुम्हाला छान असं काम करण्यात आलं आहे शिरोस्की वर्कचं आणि ओव्हरऑल साडी एकदम ब्युटिफुल मिळत आहे. सिंपल अशी लो जरी यावरही वापरण्यात आलेली आहे आणि बारीक असा याचा जरीचा पट्टा वापरण्यात आलेला आहे. जर ब्लाऊजची गोष्ट करू तर गोल्डन कलरचं ब्लाऊज इथे वापरण्यात आलेला आहे. हे पहा, छान असा ब्लाऊजचाही आहे कपडा तुम्हाला इथे मिळतोय. जेकार्डचं ब्लाऊज यामध्ये वापरण्यात आलेला आहे. नेक्स्ट म्हणजे खूप छान अशी साडी इथे मिळते. ब्लॅक कलर ना आजकाल खूप ट्रेंडमध्ये चालू आहे. खूप सगळ्या लोकांचा ब्लॅक कलर फेवरेट असतो, त्यातून मीही एक आहे, मलाही ब्लॅक कलर इथे खूप आवडत असतो. तर ही राहिली एकदम ब्युटिफुल साडी ब्लॅक कलरची नाजमीन बेजवर, एकदम सिंपल सोबर आहे, त्यावर शिरोस्की वर्क करण्यात आलेला आहे आणि एकदम अट्रॅक्टिव्ह अशी लुक देणारी ही साडी इथे मिळते.
आणि याचा लुक तुम्ही इथे पहा, एकदमच क्लासी लुक तुम्हाला या साडीचा इथे मिळतोय आहे ना, एकदम अट्रॅक्टिव्ह. ब्लॅक कलर हा युनिव्हर्सल कलर मध्ये येतो, एकदम आय कॅचिंग कलर आणि दरेक कस्टमरचा फेवरेट, दर दुसऱ्या कस्टमरचा फेवरेट कलर असतो हा ब्लॅक. तर छान अशी हॅवी बॉर्डर देण्यात आलेली आहे. फर्स्ट बॉर्डर यामध्ये हॅवी देण्यात आलेली आहे आणि सेकंड बॉर्डर इथे एकदम सिंपल देण्यात आलेली आहे. तर छान असं याचं कॉम्बिनेशन करण्यात आलेलं आहे. चला जाऊया आपण आपल्या नेक्स्ट साडीच्या डिझाईन कडे. आय कॅचिंग कलर आहे, एकदम डोळ्यांमध्ये थांबणारा कलर इथे मिळतोय तुम्हाला. हा पहा, एकदम ब्युटिफुल. यामध्येही एम्ब्रॉयडरीचं काम करण्यात आलेलं आहे. हे पहा, दोन डिफरंट कलरच्या एम्ब्रॉयडरीचं धाग्यांचं काम करण्यात आलेलं आहे. हे पहा, दोन डिफरंट कलरच्या एम्ब्रॉयडरीचं धाग्याचं काम करण्यात आलेलं आहे आणि ते खूपच आय कॅचिंग आहे. हा बुट्टा तुम्ही इथे पाहताय, खूप छान बुट्टा आहे आणि ओव्हरऑल साडीच्या बॉडीमध्ये हा बुट्टा वापरण्यात आलेला आहे. हे पहा, आहे ना एकदम आय कॅचिंग, सिंपल सोबर आणि एकदम वजनाने हलकी एकदम साडी. जर मित्रांनो ऑर्डरची गोष्ट, याच्या कलर चार्टची गोष्ट करू तर तुम्हाला हा ब्लॅक कलरचा मी फोटो दाखवत आहे. यामध्ये तुम्हाला खूप सगळे कलर्स मिळतील, जसे की हा पाहिला ऑरेंज कलरची साडीचा जो डिझाईन होता त्यामध्ये ब्लॅक कलर तुम्हाला मिळेल, ऑरेंज, ग्रीन, ब्लू, येलो खूप सगळे कलर्स मिळतील. आता हा जो पाऊच तुम्हाला इथे दिसत आहे ही म्हणजे की आम्ही इथे ॲज अ होलसेलर सेल करत असतो. म्हणजे की जर तुम्हाला बिझनेस न्यू स्टार्ट करायचा असेल किंवा ऑलरेडी बिझनेस आहे त्याला ग्रो करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी जोडू शकतात. आता ह्या बॉक्सचा अर्थ असा की आम्ही इथे सिंगल पीस नाही विकत, आम्ही ॲज अ होलसेलर विकत असतो. तर हा सेट जर तुम्हाला इथे 6च्या सेट, इथे 7 पीसेसचा सेट देण्यात आलेला आहे तर 7चे 7 कलर्स इथे तुम्हाला वेगळे मिळतील. पहिले तर पॅकिंग तुम्हाला प्रॉपर अशा बॅगमध्ये पॅक करण्यात येतो आणि त्यामध्ये असा कॅटलॉग देण्यात आलेला आहे. हे तुम्ही पाहत आहेत, याचा छान असा कॅटलॉग देण्यात आलेला आहे. आणि जर मी साडीची गोष्ट करू तर खूप ब्युटिफुल आहे. हे पहा, कलर चार्ट एवढे इथे देण्यात आलेला आहे. एक बॉक्समध्ये तुम्हाला डिफरंट कलर मिळतील. खूप सगळे असे असतात ज्यामध्ये तुम्हाला डिफरंट कलर सोबत डिफरंट डिझाईन्सही मिळत असतात. हे पहा, एकदम आय कॅचिंग कलर चार्ट तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे. जर मी रॅन्डम साडी तुमच्यासाठी ओपन करून दाखवू तर मी माझा फेवरेट ब्लॅक कलरच ओपन करणार आहे. तर हे पहा, काही अशा प्रकारे या साडीचा लुक तुम्हाला मिळतोय आहे. एकदम प्लेन साडी आहे. तर एक साडी मी जी तुम्हाला अगोदर दाखवली त्याच्या बॉडीमध्ये काम करण्यात आलेलं होतं, शिरोस्की, एम्ब्रॉयडरी वेगवेगळं. पर्टिक्युलर साडी जी आहे याची लोजरी वापरण्यात आलेली आहे आणि ओव्हरऑल बॉडी याची प्लेन ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे की एकदम क्लासी ही साडी बनणार आहे. आहे ना एकदम ब्युटिफुल. मला तर ही साडी खूप आवडत आहे, पण सिंगल पीस इथे नाही मिळत, तुम्हाला बंचच्या हिशोबानेच घ्यावं लागतं.
तर बॉक्स पॅकिंग झाली. अजून एक मला तुमच्या मनात आता प्रश्न येईल की मॅम, तुम्ही पर्टिक्युलर प्रोडक्टची प्राईस का नाही सांगत आहे? त्याचं मुख्य रिझन असं आहे की सिंगल पीस आम्ही देऊ शकत नाही आणि ॲज अ होलसेलर सेल करत असतो, याचा अर्थ की तुम्ही भविष्यात या वस्तू तुमच्या कस्टमरला विकणार आहे. जर तुम्हाला पर्टिक्युलर प्रोडक्टची प्राईस माहिती पडली तर तुम्हाला पुढे मार्जिन ॲड करण्यामध्ये ही वस्तू प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून मी कोणत्याही वस्तूची प्राईस तुम्हाला इथे सांगू नाही शकत. जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्ही डायरेक्ट आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा तुम्ही अजमेरा फॅशन Surat ला येऊन व्हिजिट करू शकतात आणि आल्यानंतर कोणत्या कोणत्या वस्तू तुम्हाला आमच्याकडे मिळतील, कपडा कसा आहे, दोन वस्तूंची प्राईस कम्पेअर करून तुम्ही तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करू शकता. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ नाजमीन बेसच्या साडींवर. जर आवडला असेल आजचा व्हिडिओ तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends.